नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की सोहम, बबलू आणि अमृता चहा पीत गप्पा मारत बसलेले असतात. वातावरण प्रसन्न आहे. सोहम चहाचा घोट घेत म्हणतो, आहा, सकाळी सकाळी असा गरमागरम चहा म्हणजे खरंच ऊर्जा देतो. बबलू त्याला दुजोरा देत म्हणतो, हो ना दादा, आज तर चहाला अजूनच मजा येते. अमृता हसत म्हणते, तुमचं काहीही असो, पण मला आज सकाळपासून सावली दिसत नाहीये, कुठे गेली असेल ती? तेवढ्यात सारंग तिथे येतो. त्याच्या चेहऱ्यावर थोडीशी अस्वस्थता दिसते. तो घाईघाईने विचारतो, सावली दिसली का कुणाला? मी तिला सकाळपासून शोधतोय पण कुठेच दिसत नाहीये. अमृता सारंगकडे पाहून म्हणते, नाही सारंग, मी पण तिला सकाळपासून पाहिलेलं नाही. बहुतेक ती अजून उठली नसेल किंवा बाहेर गेली असेल. सारंग कपाळाला आट्या घालत म्हणतो, नाही अमृता, ती इतक्या सकाळी कधीच गायब नसते. आज गुरुपौर्णिमा आहे, त्यामुळे ती सकाळीच भैरवीकडे गेली असेल. बहुतेक तिला भैरवीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय दिवस सुरू करायला आवडत नाही. सोहम म्हणतो, हो, तिचं भैरवीवर खूप प्रेम आहे आणि ती तिला गुरु मानते. बहुधा तिकडेच गेली असेल. सारंग थोडा उदास होऊन म्हणतो, सावलीला बघितल्याशिवाय माझा दिवसच सुरू होत नाही आणि आज सकाळीच ती कुठे गायब झाली आहे काही कळत नाही. मला तिची आठवण येते. अमृता सारंगला चिडवत गालात हसत म्हणते, सारंग, आज सावली दिसली नाही तर मग तू आज ऑफिसला सुद्धा जाणार नाहीस का? की काही वेगळा प्लॅन केला आहे तिच्यासाठी तू? सारंग अमृताकडे पाहून गालात हसतो. त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हास्य उमटते. तो सावलीच्या आठवणीत रमून जातो. भैरवी आपल्या घरात आहे. तिने तिच्या सर्व वाद्यांची, विशेषतः तिच्या वीणा आणि तबल्याची व्यवस्थित पूजा केलेली आहे. ती त्यांना आदरपूर्वक नमस्कार करत आहे. तिच्या मनात आजच्या दिवसाचे महत्त्व स्पष्ट आहे. भैरवी मनातल्या मनात विचार करत असते, आज गुरुपौर्णिमा आहे आणि मला खात्री आहे की सावली आज नक्कीच माझ्याकडे आशीर्वाद घेण्यासाठी येईल. तिला माहिती आहे की माझा आशीर्वाद तिच्यासाठी किती महत्त्वाचा आहे. दरवाजा वाजतो. भैरवीला अपेक्षित असल्याप्रमाणे सावली दारात उभी असते. सावलीच्या चेहऱ्यावर नम्रता आणि आदराचा भाव असतो. सावली विनम्रपणे म्हणते, प्रणाम गुरुमाई. भैरवी रागाने तिच्याकडे पाहून तिच्या आवाजात कठोरता आणत म्हणते, का आली आहेस तू इथे? तुला माहिती नाही का मला तुझा राग येतो? माझ्यासमोर येण्याची तुझी हिंमत कशी झाली? सावली शांतपणे आणि नम्रपणे उत्तर देते, गुरुमाई, आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुच्या आशीर्वादाशिवाय आजचा दिवस सुरू करणे योग्य नाही. म्हणूनच मी पहिले तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आले आहे. आपणच मला संगीत शिकवलेत, आपणच मला जीवनातील अनेक गोष्टी समजावून सांगितल्यात तुम्हीच माझ्या खऱ्या गुरु आहात. भैरवीच्या डोळ्यात संताप दिसतो, पण तिच्या चेहऱ्यावर एक गूढ हास्य पसरते. ती सावलीच्या निर्दोषपणाचा फायदा घेण्याचा विचार करत असते. ती म्हणती, आशीर्वाद? तुला माझा आशीर्वाद हवा आहे? ठीक आहे, पण आशीर्वाद असाच मिळत नसतो. त्यासाठी गुरुदक्षिणा द्यावी लागते. तू काहीही फुकट मिळवू शकणार नाहीस. सावली तत्परतेने डोळ्यात दृढ निश्चय ठेवून म्हणते, मी तयार आहे गुरुमाई. आपण जी गुरुदक्षिणा मागाल ती मी देईन. मी वचन देते की मी तुमची मागणी पूर्ण करेन. भैरवी एक दीर्घ श्वास घेते आणि सावलीकडे एकटक पाहते. तिच्या मनात काहीतरी मोठे आणि भयानक कट शिजत असते. ती म्हणते, मला माहिती आहे तू वचन पाळणारी आहेस, पण आजची गुरुदक्षिणा काही साधीसुधी नसणार. तुला ती द्यावीच लागेल. आता मात्र भैरवी गुरुदक्षिणा म्हणून सावलीकडून काय मागणार हे पाहणे फारच उत्कंठावर्धक होणार आहे. भैरवीचं काहीही सांगता येत नाही. ती आज सावलीकडून कोणतं वचन घेईल याची कुणालाच कल्पना नाही. तिने याआधीच सावलीचा आवाज गहाण ठेवलेला आहे, पण आता पुन्हा एकदा ती सावलीकडून अजून दुसरं कोणतं वचन घेईल, ज्यामुळे सावलीच्या आयुष्यात काय उलथापालथ होईल हे मात्र पाहणे फारच मनोरंजक होणार आहे. मालिकेत पुढे काय होते हे बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.